नमस्कार, आज आपण आलेलो आहे खर्डेकर भक्त निवास पाहायला. प्रदक्षिणा रोडवर विप्रदत्त घाटाच्या अगदी जवळ रोहिदास चौकामध्ये कालिकादेवी मंदिराच्या अगदी जवळ हा मठ आहे. आणि आज मी तुम्हाला हे एक सांगू इच्छिते की प्रत्येकजण मला असं सांगतंय की तुम्ही रेट सांगत नाहीत, पण पंढरपूरमध्ये रेट हे सिजनेबल असतात, त्यामुळे मला ते सांगता येत नाहीत. तर जर इथे कोणी कुठल्याही भक्तनिवासच्या ओनरनी किंवा मॅनेजरनी रेट सांगितले तरच तुम्हाला ते रेट कळतील, नाहीतर ज्यावेळेला तुम्हाला पंढरपूरला यायचं असेल त्यावेळेला तुम्ही आधी फोन करा, व्हिडिओ पाहून फोन केला असं सांगा आणि मग तुम्हाला ते रेट नक्कीच सांगतील. तुमची व्यवस्था पण अगदी छान होईल हे लक्षात घ्या. तर चला आपण पाहूया खर्डेकर भक्तनिवास. हा संपूर्ण प्रदक्षिणा रोड आहे आणि ह्या बाजूला चंद्रभागा नदी आहे पाचच मिनिटाच्या अंतरावरती. आणि ह्या बाजूनी जर तुम्ही गेलात तर गोपाळपूरला जाऊ शकता. आणि ह्या बाजूला कालिकादेवी मंदिर आहे आणि कालिकादेवीच्या मंदिरापासूनच सरळ गेलं की श्री विठ्ठल भक्त विठ्ठल मंदिर आहे. आणि हा जो दिसतोय हा समोर खर्डेकर भक्त निवास खूप मोठा आणि प्रशस्त आवार आहे आणि खूपच सुंदर आहे. वातावरण निर्मिती ही खूप छान आहे इथे. आणि सर्वात महत्त्वाची अगदी गोष्ट म्हणजे इथे पार्किंगची खूप छान सोय आहे. हे भव्य पार्किंग आहे आणि इथे छान त्यांनी लाईट्सची वगैरे पण सोय केलेली आहे पार्किंगसाठी. आणि समोरच रूम्स आहेत आणि अतिशय मोठं प्रशस्त असं आवार आहे. आपण आता भक्तनिवासमधल्या रूम्स पण पाहणार आहोत. तर चला. श्री संत किसन महाराज खर्डेकर भक्तनिवास, Kalikadevi Chowk, Pandharpur. A C premium room, non A C deluxe room, basic attach room, lodge room, mini hall, big hall आणि पार्किंगची अतिशय सुंदर व्यवस्था. या बाजूला जय कॅन्टीन आणि जनरल स्टोअर आहे. इथे चहा, कॉफी, दूध, कोल्ड्रिंक, थंड पाणी बॉटल पण मिळेल आणि तसेच शुद्ध शाकाहारी जेवण, नाश्ता हे सुद्धा मिळतंय. त्यामुळे ह्या भक्तनिवासला जेवणाची पण छान सोय आहे. आपण आता रूम पाहूयात. रूम सगळ्या खालीच आहेत, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना अगदी सोयीचं आहे हे भक्तनिवास. टू बेडची रूम आहे आणि शिवाय गाद्या पण आहेत जादा, तुम्हाला हव्या असतील तर. इथे कपाट आहे, बेसिन आहे, अटॅच वॉशरूम, वेस्टर्न टॉयलेट आहे, गरम पाण्याची सोय आहे आणि स्वच्छता अगदी खूप आहे. नीट आणि क्लीन आहे भक्तनिवास. पंखा आहे, ए सीची पण सोय आहे आणि अतिशय सुंदर अशा या रूम्स आहेत. आरसा वगैरे पण आहे.
A C room number चार. ह्या अशा एकूण सहा रूम आहेत. हे बघा, सगळ्या एकसारख्याच आहेत, त्यामुळे आपण काही प्रत्येक रूम उघडून बघणार नाही आहे. इथे एक मिनी हॉल आहे, तो बघू आपण. इथे मॅनेजर असतात. हा मिनी हॉल आहे. इथे तीन बेड्स ठेवलेले आहेत आणि शिवाय इकडे मोकळी जागा पण आहे. गाद्या वगैरे जादा आहेत. एकूण पंधरा बेड्सचा हा हॉल आहे आणि इथेही अटॅच वॉशरूम आहे, बेसिन पण आहे. या बाजूलाही पंखा आहे आणि ह्या बाजूलाही पंखा आहे. एल टाईपचा हॉल आहे हा, अतिशय छान आहे आणि खिडक्या वगैरे मोठ्या आहेत, प्रशस्त, हवेशीर आहे, प्रचंड हवेशीर आहे सगळं. आणि क-, खालीच असल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना खरंच खूप सुंदर आहे हे. असे दोन हॉल आहेत हे. इथे तिसरा हॉल आहे आणि इथे लोकांना स्वयंपाक करायची सोय आहे. तुम्ही इथे स्वयंपाक पण करू शकता चूल वगैरे मांडून. आणि हे बघा, हा हॉल आहे. हा किती लोकांचा हॉल आहे? हा पण तीस लोकांचा हॉल आहे आणि मोठा आहे. इथे पण वॉशरूम वगैरेची सोय व्यवस्थित आहे अगदी. दोन वॉशरूम आहेत, बेसिन आहे आणि सामान ठेवायला ओटे वगैरे आहेत. गरम आणि गार पाण्याची सोय आहे. इथे एक हॉल आहे मोठा. हा एक मोठा हॉल आहे. हा पन्नास लोकांचा हॉल आहे आणि खूप मोठा आहे हॉल. आत्ता इथे वारकरी आहेत त्यामुळे आपल्याला आतून हा बघता येणार नाही जास्त, पण तरी पण मी दाखवायचा प्रयत्न करते. आता आपण वरती जाऊ. वरती पण रूम आहेत, त्या आपण पाहणार आहोत. पायऱ्या काही फार नाही आहेत, अतिशय सोप्या आहेत आणि पायऱ्या. छोटासा हॉल आहे सुरुवातीला, बसण्यासाठी वगैरे सोय आहे आणि चारी बाजूला रूम आहेत, A C non A C. त्या पण बाजूला रूम आहेत. ही साधी रूम आहे, टू बेडची रूम आहे, पण पंखा वगैरे आहे आणि शिवाय इंडियन टॉयलेट आहे. आणि सगळीकडे स्वच्छता मात्र खूप आहे बरं का. एवढा मोठा जरी मठ असला, म्हणजे भक्तनिवास इतकं मोठं आहे, पण कुठेही घाण नाही आहे, अगदी स्वच्छ आहे सगळं. तुम्ही बुकिंग इथे करू शकता, इथे बुकिंगची सोय आहे आणि शिवाय इथे फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही झूम करून बघू शकता. या फोनवर तुम्ही बुकिंगही करू शकता.
हे बघा, इथे तीन मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. चप्पल स्टँड मंदिराजवळ आहे. मोबाईल चालतो. फोनवर बुकिंग करा, डिस्काउंट मिळवा. जर तुम्ही फोनवर बुकिंग केलं तर तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतो. हे बघा, ही एक रूम आहे. ही पण टू बेडची रूम आहे. इथे पण सामान ठेवायला सोय आहे आणि शिवाय इकडेही अटॅच वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे आणि गिझरची सोय आहे, गरम पाण्याची सोय आहे आणि ह्या रूमला गॅलरीसुद्धा आहे. हे बघा, खूप छान गॅलरी आहे आणि इथूनच त्यांच्या त्यांची समाधी पण आहे खर्डेकर महाराजांची, ती दिसते इथून. प्रदक्षिणा रोड दिसतो इथून आणि संपूर्ण भक्तनिवासचं आवार. इथे अशा एकूण दहा रूम आहेत पूर्ण. तर अशा ह्या खाली सहा आणि वरती दहा, एकूण सोळा रूम आहेत विथ पार्किंग. खूप सुंदर आहे. तर असं हे भक्तनिवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला यायचं असेल तर आधी फोन करा. आधी फोन केल्यानंतर तुम्हाला बुकिंगसाठी सवलत मिळणार आहे. तर इतक्या सुंदर भक्तनिवासमध्ये आणि विठ्ठल मंदिराच्या जवळ असणारं हे भक्तनिवास, तर नक्की याचा लाभ घ्या. पंढरपूरला आल्यानंतर खर्डेकर भक्तनिवासला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.